शिक्षण घेऊन मोठं झाल्यानंतर तुम्हाला काय बनायचे? तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न तुम्हाला सांगायचे. तुला काय बनायचे अनुष्का?
डॉक्टर.
डॉक्टर. डॉक्टर होऊन पेशंटला तपासायचे, त्यांच्या बिमाऱ्या दूर करायचे.
असायचे.
ठीक आहे. तुला?
टीचर, मला आर्मी बनायचे.
आर्मीमध्ये जायचे, हां, देशाची सेवा करायची आहे, आवडते तुला? ठीक आहे.
मला टीचर बनायचे.
टीचर बनायचे. कोणासारखं?
तुमच्यासारखं.
शिकवायचे टीचर बनून मुलांना, लहान मुलांना छान शिकव. हां, ठीक.
मला पण टीचर बनायचे तुमच्यासारखं.
तुला पण टीचर. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक. हां.
मला डॉक्टर बनायचे.
डॉक्टर बनून हां रोग्यांची सेवा करायची आहे. हां, ठीक आहे, बेस्ट ऑफ लक.
मला पोलीस बनायचे.
पोलीस बनायचे. पोलीस बनून चोराला पकडायचे का? हां, पकडणार ना चोराला? ठीक आहे.
मला टीचर बनायचे.
टीचर बनायचे. ठीक आहे.
मला युट्यूबर बनायचं आहे.
यूट्यूबर बनायचे.
हो.
ठीक आहे, बनशील हा खूप मोठा यूट्यूबर. ठीक.
मला डॉक्टर बनायचं आहे.
डॉक्टर बनायचे. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक.
मला टीचर बनायचे.
टीचर बनायचे, पण शिकवायचं हा मुलांना, हां, नाही तर तूच घरी राहशील.
मी नाही राशील.